तुम्ही लोकप्रतिनिधीला अर्धवट कामाचं श्रेय घेण्यासाठी कशासाठी करता तुम्ही? पंप हाऊसला लाईट आहे का?
लाईट नाही, पाणी झालं नाही इथं तर उद्घाटनाचं काय शोधावलं?
नाही नाही
तुम्ही इथलंच पाणी वर नेऊन टाकणार का आमचं? नाही नाही नाही, चालणार नाही, चालणार नाही, अजिबात चालणार नाही. इथलंच पाणी तुम्ही शिंपळच्या शिंपळला टाकणार का?
नाही नाही, ऐका.
कुठं उजनीचं पाणी?
ऐका ऐका दादा, ऐका.
अजून पंप हाऊसचं काम नाही.
आमचं पाहणीला काही विरोध नाही.
अजिबात चालणार नाही.
ऐका, तिकडं तुम्ही पांघरकरवाडीला जाऊन आला, तिथं काय पंप हाऊस, तिथं पंप हाऊस होतं, अजून लाईटच नाही कनेक्शन. अहो, अजून लाईट कनेक्शन नाही आहे काही. बरं, बरोबर. बघा, राजेंद्र भोसले या नावाच्या व्यक्तीला काल आम्ही बोलवून घेतलं, शेतकरी आमच्याकडे आला होता. त्याचा मावेजा सुद्धा दिला नाही यांनी. आज 2012 पासून त्याच्या शेतात काम करतात आणि त्याला आज उचलून नेलाय.
अजिबात चालणार नाही.
काय काय दादागिरी आहे काही? ही कुठली पद्धत आहे तुमची काम पाहण्याची?
दादा, तुम्ही हसू नका याच्यावर.
नाही नाही, हे काम अहो,
ठीक आहे, चालेल. माईक घ्या, माईक द्या.
हे कामाचं श्रेय घेण्यासाठी चालू आहे. हात लावू नका, हात लावू नका, तुम्ही हात लावू नका. इकडे करायचं कामच नाही.
सगळ्यांनी बसून घ्या, निवांत बसून घ्या.
अर्धवट कामाचं श्रेय घेण्यासाठी आले ती. चला.
तुमचा या कामाशी काहीच संबंध नाहीये.
अहो, कसा संबंध नाही?
बसा.
नागरिक आहे आम्ही इथले.
किती काम केलं माहिती आहे. बसा.
मी मतदार आहे.
असं म्हणू नका.
बरोबर.
असं म्हणू नका.
बसा.
विलासराव देशमुख साहेबांनी
सगळ्यांना विनंती आहे, आपण बसून घ्या.
देशमुखांनी मंजूर केलेली
जे आता बांधव बोलून गेले ना, त्यांनी बसावं, जे बोलतोय ते ऐकावं, मध्येच पळून जाऊ नका. बसा.
पळून जाणार की नाही?
बसा ना मग, बसा, तेच सांगतोय मी, बसा, पळून जाऊ नका, बसा मग.
बांगड्या घातल्या का आम्ही?
म्हणून आता पीटपीट बसा सांगतो.
अहो, मला एक उत्तर द्या. दादा, अहो, एक
बसा बसा हो, मला बोलू द्या आधी.
मला अधिकाऱ्यांनी उत्तर दिलं.
खाली बसा पहिलं.
आम्ही अधिकाऱ्याला भेटायला आलो, तुम्हाला भेटायला आलोच नाही.
मग बाहेर चला, अधिकारी बाहेर आहे.
बाहेर जा मला
अधिकारी बाहेर आहेत बाळा. ठीक आहे, बसा
हे करताना तुम्ही इथं आम्हाला बाहेर जावा म्हणण्याचं कारण
ते नाही, अधिकारी बाहेर आहेत म्हटलं तर तिथे भेटा. ठीक आहे, बसा. हे जे आहे ते राजकीय आता नौटंकी झाली आहे, तुम्ही बसा, बाकीचं मी बोलतो.
करताय आम्हाला माहिती आहे ना.
बसा ना सगळे.
अहो, अर्धवट कामाचं श्रेय घेण्यासाठी कारण अजून पाणी
आज कुठलंही भूमिपूजन नाहीये बाळा.
अहो बाळा, तसं म्हणू नका, बाळ.
बसा. सगळे बसा.
आम्हाला बाळा म्हणायचं कारण काय?
कारण माझ्यापेक्षा लहान आहे ना म्हणून. बसा.
अरे, लहान आहे म्हणून. असं
बसा बसा सगळे. हे झालं ना यांचं बोलणं, ऐकलं तुम्ही, रेकॉर्डिंग झालं ना हे.